आज मी बनवल्या होत्या 2 किलोच्या शंकरपाळ्या आणि इतक्या छान मस्त खुसखुशीत झाल्या होत्या ना, तर सांगतेच तुम्हाला कसं बनवलं ते. तर त्याच्या आधी नाश्ता करून घेते. तर प्रियांशी ते नाश्ता वगैरे करून मस्त असं TV बघत बसलेला आहे. उटण्याचं पॅकेट तर मी विकत आणलंच नाही बघा, 4 पॅकेट झालेले आहेत. कोण ना कोण सारखं वाटायला येतच असतं, साबण देतात, उटणं देतात. तर 4 पॅकेट आत्ता सध्या तरी झालेले आहेत. तर चला नाश्ता वगैरे करून घेतला आणि बनवायला सुरुवात केली. तर अर्धा किलो मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर, ती चाळून घ्यायची, नाहीतर मग गाठी राहतात त्याच्यामध्ये. आणि 1 किलो मैदा घेतलेला आहे. प्रियांशनं अशी साखर पहिल्यांदाच बघितला, नाहीतर पहिला बघितला होता पण त्याला काय ते आठवतच नाही, पण आता जरा समजतं त्याला. तर त्याला खूप आवडली ती पिठी साखर. नंतर मी याच्यामध्ये वेलची टाकलेली आहे, 5-6 वेलची घेतलेली आहे कुटून, तर ती टाकलेली आहे. किंचित थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसं. इथं मी वनस्पती तूप आहे ते गरम करायला ठेवलं होतं. तर पाव किलोपेक्षा थोडंसं कमीच घेतलेलं आहे, म्हणजे 200 ml पकडून जावा, तर एवढं घेतलेलं आहे. तर जास्त पण घेतल्याने डालडा मग तेलामध्ये सुटण्याचे चान्सेस असतात, तर त्याच्यामुळे पीठ नंतर बघा आपल्याला असं चोळून पण घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. दुधात मळलं तरी चालेल, पाण्यात मळलं तरी पण चालेल, छानच होतात. तर चला आता हे मळून घेतलेलं आहे. सुरुवातीला पातळ वाटतं हे गोळा आपल्याला, नंतर असा घट्ट घट्ट होत जातो तो. तर आता 1 तासासाठी तरी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. तोपर्यंत मी जेवून घेते, प्रियांशलाही चारते. तर या सगळेजण जेवायला. तर जेवणामध्ये डाळ, भात, भाजी, चपाती आणि लोणचं होतं. पिठाचा गोळा बघा आता किती घट्ट झालेला आहे. तर चला पहिल्यांदा सगळे मी असे गोळे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे बरं पडतं ते. आणि आपल्याला अशी पोळी लाटून घ्यायची आहे, जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हे कट करायचे आहेत. तर मी कट असं केलेलं आहे, ते चौकोनी आकारामध्येच केलेलं आहे, किंवा तुम्हाला असं त्रिकोणी आकार द्यायचा असेल तर ते पण देऊ शकता, पण मी असं चौकोनी देते. आणि बाजूचे जे काट असतात ना ते त्याला शेपच नसतो, तर ते मी काही घेत नाही, तर ते काढून टाकते. म्हणजे एकसारख्या शंकरपाळ्या दिसायला छान दिसतात. प्रियांश काय पूर्ण शंकरपाळी होईपर्यंत इथनं गेलाच नाही. त्याला म्हटलं एक गाणं तरी म्हणून दाखव, तर त्याचं गाणं ऐका तर तुम्ही.
पल पल जीना नुफार रहता तेरे बिना, इशारे नशे बेकार, तेरी आंखों के सेवा करनी जाता ना वार रहता, तेरे इंतजार मेरे बाबू में यार करके सोला सिक्का ते उठती होश में आता नहीं, दिल को दिल के बात नहीं, सुबह को ते तो मस्त फार.
तर चला एवढं राहिलंय आता. भरपूर असे माझ्या बाळाने मला गाणी म्हणून दाखवले आणि खूप छान बोलत होता तो. तर चला नंतर मग मी शंकरपाळ्या सगळ्या तळून घेतल्या आणि प्रिया शंकरपाळी पूर्ण होईपर्यंत माझ्यासोबत होता, त्याच्यामुळे मला काहीच वाटलं नाही. तर बघा मस्त अशा 2 किलोच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. छान आहे, छान झाल्या.
नाही.